महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी पंजाबमध्ये अटक. याबाबत अधिक माहिती अशी की, आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीसचा विजेता पैलवान सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी अटक केली आहे. सिकंदरचा या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचा पंजाब पोलिसांचा आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिकंदर शेखचे राजस्थानमधील कुख्यात पपला गुर्जर या टोळीशी संबंध असल्याचे तपासात समोर आले आहे. ही टोळी शस्त्र तस्करी, खून आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये सामील आहे. सिकंदर शेख हा या शस्त्र पुरवठा साखळीत मध्यस्थीची भूमिका बजावत होता आणि त्याने आपल्या प्रतिमेचा उपयोग शस्त्र विक्रीसाठी केल्याचा पोलिसांचा दावा आहे. एकीकडे कुस्तीतील मोठे यश आणि दुसरीकडे अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात झालेली अटक यामुळे क्रीडा विश्वात खळबळ उडाली आहे. अटकेनंतर सिकंदर शेखच्या कुटुंबियांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. माझ्या मुलावर खोटे आरोप लावले असून त्याला या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न होत आहे, असे सिकंदरचे वडील रशीद शेख यांनी म्हटले आहे. सिकंदर शेख हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ गावाचा रहिवासी आहे. हमालाचा मुलगा असलेल्या सिकंदरने कुस्तीच्या जगात विशेष स्थान निर्माण केले आहे. सध्या तो मुल्लापूर गरीबदास मोहाली येथे सराव करत असताना त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत असून पुढील चौकशीत आणखी खुलासे होण्याची शक्यता आहे.